जिंकलेल्या मैदानातला पहिला सेमी पळतोय. कोण होतोय फायनलला पात्र, कोण होतोय क्वार्टर फायनलला पात्र? लढत चालू ब्लॅक ब्लॅक मध्ये आड्या बारका बकासूर मध्ये शंभू आणि तिकडे विठ्ठल पळतोय. अतिशय लढत झाली. सुटला या दुसऱ्या सेमीमध्ये एकूण आठ गाड्या, त्यापैकी एक गाडी बाद झाली. सात गाड्या, सात बैलगाडी मालक आपला नसीब आजमावत आहेत. आपल्या गुलाली कपाली गुलाल लागणार का? लढत चालू आहे दोघांमध्ये. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व गेल्या नशिबाने साथ दिली.
दोन नंबरला एक नंबर, चार नंबरला दोन नंबर.
सेमी फायनल गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला तीन सुटला आणि तीन मध्ये आठ गाड्या आणि आठ गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होता फायनलचा मानकरी, कोण होता क्वार्टर फायनलचा मानकरी? लढत चालू आहे. हट्टी आणि तटीची लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? गाड्याल तर नाही पड्याल म्हातारा आहे आणि शेवटच्या क्षणी सेमी फायनलातला आणि लढत चालू आले. आदतचं मैदान आहे, आदतला वेगवेगळा स्पीड आहे. चिली पिल्लीचा खेळ आहे. चिली पिल्लीला गुलालाचा मानकरी कोण ठरतोय? अतिशय सुंदर अशा गाड्या पाहताय. शेवटच्या क्षणी बाजी मारली बाजीनं. सेमी फायनल या मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये आठ गाड्या, आठ गाड्या लढत चालू आहे. आठ दोन्ही सोळा बैल, आठ ड्रायव्हर, सगळ्यांचाच कस आता पडाला, कारण ते बैल पळून चालत नाही, ड्रायव्हर चालायला लागतो, ड्रायव्हर चालक असून चालत नाही. पहिलं जातात अतिशय सुंदर आणि शेवट.
लढा झाली आड्या दैवरीकर आणि पर्याल वाटारकरांच्या. चार वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला मैदानातला सहावा सेमी सुटला. या सहाव्या सेमीत आठ गाड्या पळतात. आठ गाड्यामध्ये धुरळा उडतोय, पावसाळा धुरळा उडतोय तो बैलांच्या खुरांचा. बैल पळतात बस मालकाच्या नावासाठी. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतात. पर्याल बऱ्याच दिवसानंतर मालकाला गुलाल दिला, सुट्टा निकाल घेतला. सहाचा निकाल सुटला. शेवटचा सेमी या मैदानातला सात सुटला आणि सात मध्ये लढत चालू आहे. एक बाद झाला. सात जण पळतात. कुणाच्या नशिबी गुलाल आहे? कारण हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र इथं आठ पायाचा माळ आहे. अतिशय सुंदर आणि वर्चस्व का?
तीन नंबरला एक नंबर, पाच नंबरला दोन नंबर.